रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रत्नागिरीत बळीराजा भात कापणीत व्यस्त, शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण. कोकणातील विविध भागांमध्ये शेतीचा प्रमुख हंगाम असलेल्या भाताची कापणी सध्या जोरात सुरू झाली आहे. काही आठवड्यांपासून पावसाने उघडीप दिल्याने शेतकऱ्यांनी कापणीला सुरुवात केली असून शेत शिवारात एक वेगळाच उत्साह संचारला आहे. यंदा पावसाचे आगमन वेळेवर झाल्यामुळे भाताचे उत्पादन समाधानकारक आलं आहे. काही भागांमध्ये पाऊस जास्त झाल्याने शेतकऱ्यांना कीड आणि रोगाचा त्रास झाला असला तरी एकूण उत्पादन समाधानकारक राहण्याची शक्यता आहे. भात कापणीसाठी पारंपरिक पद्धतीचा वापर तर काही ठिकाणी आधुनिक पद्धतीने यंत्राच्या साहाय्याने भात कापणी होत आहे. महिलांचा देखील या कामात मोठा सहभाग असून सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतात शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. पाहूया काय आहे शेतकऱ्यांच्या भावना.